घरातला सगळा.
बघा कशा प्रकारे चिखलणी होते. मंडळी हा बघा, हा एक एक आव्हान काढला ना असा की सिंगल येतो आणि असा झुपका काढला ना आपण की पूर्ण असा चिखलासकट येतो. मग तो असा पाणी हलवायला लागतो बघा, असा सुट्टा करायला लागतो.
हो.
त्या सगळे महिला काढतायत ना, त्याचा एक एक दोन एक एक आव्हान करूनच काढतायत.
कशाला हवाय काय?
नको नको नको,
या एक एक मूठ काढ, नाहीतर ते आणि तुला चिखल लागेल.
काय चिखलात आल्यावर लागणारच चिखल. इथं मित्रांनो आज त्यांची शेवटची मालवणी आहे, म्हणजे भात लावणीचा मित्रांनो शेवटचा दिवस असतो ना, म्हणजे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी सध्या जुलै महिना चालू आहे आणि जुलै महिना म्हटलं की मित्रांनो पावसाला जोरदार सुरुवात असते आणि मित्रांनो या जुलै महिन्यात मित्रांनो शेतीची कामे देखील जोरदार जोरदार सुरुवात असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आपण भात शेती कशा प्रकारे लावली जाते कोकणात. तर मित्रांनो आमची भात शेती नाही, पण आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत बैलाचा नांगर, चिकलणी कशा प्रकारे करतात, भात कशा प्रकारे लावतात, सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल पर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी इकडे बघताय, समोर बघताय बघा, सध्या ट्रॅक्टरने मित्रांनो भात शेती सगळीकडे होते. तिकडे ट्रॅक्टरने नांगरत आहेत आणि इकडे बघताय इकडे महिला आहेत, इकडे आता आव्हान काढतायत. आणि ती बघा तिकडे देखील भात लावणी चालू आहे. आणि इकडे बघा, इकडे बघा बैलजोडी, इकडे इकडे पारंपरिक पद्धतीने इकडे नांगरणी होते. चला आपण सगळीकडे शूट करूया. तर मंडळी इकडे बघताय, इकडे आता बघा आव्हान काढून होतोय महिलांचा. या सर्व काकी आहेत, आजी आहेत, या सर्व दापोलीमधील, मौजे दापोलीमधील आहेत सर्व या महिला. हा आव्हान आता कधी सकाळपासून काढायला सुरुवात केली हो?
हो, सकाळी बसला.
मारून टाक.
काय हिरवा सापडला?
हिरवा हिरवा हातात धरा आणि काढा.
<laughs> पांढरी असतील ना सगळी आता शेतात गावतात ती?
पांढरी ती कोण खात आहे आता, पहिली खायची
नाही, पहिल्यासारखी ना आता पांढरी खिंड काळी खातात ते भरपूर.
हो.
केली या भाताची लावणी.
या भाताची लावणी आजी घाली या घामाचं पाणी, शेत आलंय पिकाला.
प्रतिभाला काय आला?
प्रतिभा बोल, आम्ही देताव तुला हे मजबुरी देताव ना.
इकडे बघताय मंडळी, बघा आव्हान काढून होतोय. काकीकडे आजी इकडे दोन दोन हाताने काढतायत आव्हान.
बघा तिकडे नाही काय बोला, ते बघा ती माणसं आहेत ती. त्यात आहेत का कोणणार नाही.
हो का? तिकडे आव्हान नाही कोण काढत आहे, भात लावतात तिकडे ना.
त्या तिकडा भात लावताय त्या.
भात लावताय.
जातो तिकडे पण जातोय.
आता गणपतीचं पण चालतं.
तिकडे का त्या
हो हा हो.
हा गणपतीचं पण चालतं. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल
बावता ग पतीचा गोंडा चौरंगी लाल बावता ग.
असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावता. आणि बोल ग वैशा,
अगो काढ पुढं टोक एक
बघताय आजी आता गाणी बोलतायत आव्हान काढते वेळी.
बोलायला काय आहे ताई, बोला तुम्ही जरा म्हातारे माणसं आहोत, काय बोलताय बघ मला येतील
अगो मी गाणी बोलताय काय कधी? मी कधी बघतलीस काय गाणं बोलताना?
अगं वैशा बोल, काय येता आणि नाही सांगते मी, नाही तू बोल बोल ग.
नाही मला नाही येत.
असू दे, भाऊ पण आले तेवढ्या प्रेमाने इकडं. बोल हा तू बोल.
तर मंडळी इकडे आता काकी आजी सर्व इकडे वहिनी मित्रांनो आता इकडे आव्हान करतायत. आता मी देखील त्यांच्याबरोबर आता आव्हान करायला जातोय, थोडी मदत करतोय.
आता ही गाणी समजा घेतली तुम्ही, ही गाणी जातील कुठं?
हा हा
ही गाणी कुठे जातात मग? का तुमच्याच याला थांबतात?
सगळीकडे सगळी लोक बघणार.
असं आहे काय? मग आमचा गाणं घेऊन उभा बाय
टीव्ही काय टीव्हीवर बघणार, काय काय मोबाईलवर बघणार.
मोबाईलवर सगळ्यासारखा हे लय चांगलं.
हे बारीक आहे, गमत आहे तुम्हाला.
एक एक काडी काढतात ना.
एक एक काडी काढा काढा, असं पण करायला लागतो.
हो आता काय लोक म्हणतात ना, तर व्हिडिओ बनवतोस, मदत नाही करत.
अरे बापरे, आवाज
आमची पण पहिले असायची भात शेती, ती जर कुदल्यान करायचो, नांगर नाही लागायचा तिथं.
अरे बाप,
पातळी नको.
हा पातळ नाही, ते डोंगरावर होती.
उतारा.
हा ती मोक्यावर करतात ना तशी.
हा
तुमचा गाव गिमव नाही म्हणून काय
नाही वनन वनन माझ्या आई तर माहेर आहे गिमोना.
हा काय
आवाज हलका आहे काढायला.
हो
ते वनंत मंगेश रिक्षावाला तुमच्या जवळ आहे?
लोवरे ना?
हो.
हो, दुसऱ्या वाडीत ते, आम्ही कांगणेवाडीत.
होय काय? हा रिक्षा आहे ना त्यांची?
हो हो.
हा.
काम बघते.
आता सगळ्या मशीनी आल्या आहेत, भात लावण्याच्या, नांगरणीच्या, लावण काढण्याच्या मशीनी अजून नाही काढल्या नाहीत.
काय होय काय?
हो हा हो, सगळ्याच आलाय.
वारवायचा पण पंखा आहे सगळा आहे. आता वारवायला नको हातान. सगळे बी आले.
हा भात हा लावण काढायलाच लेवल लागतो.
तो हाया इकडं ना हिरव्याला पेरला होता.
हा हा.
हा इकडं मध्ये आहे ना तो तरब्याचा आहे, तो चांगला आहे.
मंडळी हा बघा, असा एक एक आव्हान काढला ना असा की सिंगल येतो, आणि असा झुपका काढला ना आपण की पूर्ण असा चिखला सकट येतो. मग तो असा पाणी हलवायला लागतो बघा, असा सुट्टा करायला लागतो.
हो.
त्या सर्व या महिला काढतायत ना, त्याचं एक एक दोन एक एक आव्हान करूनच काढतात ते सर्व.
मसाला हवाय काय?
नको नको,
या.
एक मूठ चालतंय.
नाही तर ते आणि तुला चिकन लागेल.
नाही चिखलात आल्यावर लागणारच चिखल.
ते कुठे लांब लांब निघवतो का काय?
नाही तिकडं खेरडीपर्यंत जाऊन आलो, चंडिका देवीचं मंदिर आहे ना तिथपर्यंत जाऊन आलो.
अरे बापरे. हा.
तिकडे दोघा तिघांना विचारला, ते म्हणतात पाणी नाही,
बाय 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 बाय.
आता झालाय बांधायला. मूठ बांधाव का?
नाही बांधता येत.
<laughs>
अशी अशी फिरवतात ना ते गोल.
असा घ्यायचा हा.
हा बघा मंडळी, आता आजीना एक मूठ काढून दिले. आता मंडळी आपण जाऊया तिथे, आता नांगरणी करतायत ना, म्हणजे बैलाने नांगरणी करतायत ना, तिथे जाऊया. चला बाकी धन्यवाद.
हो. पाय पाय भरलं.
हे काय आता चिखलातच फिरणार आहे. केसर करून घ्यायचे ना.
चला आता तिकडे जातो जरा, नांगरणी करत तिकडे जातो.
हो हो. हो तिथे जावा.
हो तिकडे जातो.
काय पाणी काय सगळं
हो आता हे ना काय ना एक मूठ काढून दिली आता आवनाची. हो हो जातोय जातोय.
खाली पण जा. आम्ही दाखवा इथे सगळं तो.
आता तुम्हाला युट्यूबला दिसेल, कोकण लाईक आपलं नाव आहे चॅनेलचा. हा
चला धन्यवाद.
हा. तर मंडळी आता जिथे नांगरणी करतायत ना तिथे चाललोय.
असं हलकी झाली ना आता ते इथे खाली भरपूर माणसं आहेत.
कुठे?
इथे इथे खाली आंबा आहे ना, त्याच्या खालच्या साईडला.
तिथे ना, तिथेच जातोय आता. तर मंडळी तिकडे आता ट्रॅक्टरने नांगरणी करून होते. बघा शेताच्या बांधावरून आता चालतोय. तिकडे सर्व नांगरलेलं आहे ना, ते पाय बघा खाली किती जाते बघा, पाय जात चिखलात खालती. चला तिकडे जाऊया. तिकडे आता बैलांनी नांगरणी करतायत आणि तिकडे लावतायत देखील. हे बघा शेताच्या बांधांवरून कसं आवनाच्या मोठी काढून ठेवलेल्या आहेत. बघा आपण आता इथं नांगरलेलं आहे त्याच्यातूनच चालतोय. आपल्याला मंडळी व्हिडिओमध्ये हे पारंपरिक पद्धतीने होते ना शेती, तीच दाखवायची आहे. हे बघा बैलांनी नांगरतायत, म्हणजे चिखल करतायत भात लावणीसाठी. वाजी हा हा वहिनी तुम्हाला आता बघितली मी, वाटलंच कोणतरी ओळखीचा दिसतोय तिथून.
पण तू तरी काय का आम्ही काय तशी माणसं आहे.
हा असू दे, आता कोकणातली माणसं तशीच भात लावणीला.
तिथं काय
कुठं बोर्ड कुठं आहेत?
त्या कंपाऊंड मध्ये
हो काय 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 करतात ते इकडं भात लावले?
भात लावतात.
ट्रॅक्टर असेल ना?
नाही, बैल आहेत त्यांचे.
हो काय?
त्यांच्या नाचणी लावायला याल ना सगळेजण.
हो येऊ ना, बोलवा आम्हाला. तर म्हणजे इकडे बघताय काय काका नांगरणी करतायत.
आम्ही एकटं झालं.
एक तास
आज सुट्टी आहे ना,
आज सुट्टी. तर आमच्याकडे अशी कोण शेती करत नाही ना आता, सर्वांनी शेती सोडलं नाही.
रेशनचं तांदूळ भेटतात ना.
हो हे बैल घाटी आहेत काय? घाटी आहेत ना बैल? बैलगाडीच आहेत की काय? हा वाटतात ते. बघा कशा प्रकारे चिखलणी होते. बघा बैलांना जेव्हा वळवतात ना आणि जेव्हा हकलतात ना, तेव्हा बोलण्याची पद्धत तुम्ही बघितलीत ना. हो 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 हो.
थोडा थोडा घेत आहेत, नांगरतात. आता इकडे भात लावतायत ना, आता इकडे आता नांगरतात. काय तो बैलांच्या तोंडाला लावतात त्याला काय बोलतात? टोपले. हा नांगरती आली बरोबर. हा म्हणजे नांगर म्हणजे जेव्हा नांगरतात ना तेव्हा गवत वगैरे कुठे दिसलं ना लगेच त्यांचं तोंड जातं तिथे, त्यामुळे त्यांना टोपले लावले आहेत पुढे. तर मंडळी आता इकडे बघताय सर्व आता महिला आहेत ना भात लावणी करतात, तिकडे तिकडे नांगरत आहेत. आणि ह्यांच्या देखील मित्रांनो यांच्याबरोबर देखील थोडीशी मदत करतो, एक मोठ लावतो भात. त्याप्रमाणे तिकडे काकी तिकडे आजी सर्व आव्हान काढत होते ना त्यांच्याबरोबर मदत केली. आता यांना देखील एक मोठ लावायला मदत करतो.
मला वाटलं असतं होतं का काय माहिती.
बोला एक जाणार
तिकडे गेला असता ना तर त्या सुलभा आम्ही बोलल्या असत्या तिथं आहेत त्या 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 ह्या कंपाऊंडात.
काल सुलभा पण होती ना गो?
हो संध्याकाळी आलेली. नाही 7-8 माणसं कुठं 7-8 चिनू भाऊ ऐको ते आणि
7 माणसं होती.
कुठली 7 माणसं?
बघ बायको
हा ना बघ ती दोघा नवरा बायको ते 3 माणसं झाली आणि उज्ज्वला आम्ही 4 आणि सुलभा आम्ही दुपार नंतर गेली 5 माणसं. 7-8 माणसं कुठलं आणल
मग आली हो इकडं.
आले. त्यांचे चिनूभाऊन आव्हान काढायला लावणी खास आहे. सुषमा आले काल आले.
भात बरा आहे तो.
हो बरं आहे, भात लावायला सुरुवात केली नाही.
त्यांचा पण ट्रॅक्टरच आहे ना?
हो
मला भेटतात ना, जाणार ना, भेटत सुरुवात झाली ना.
त्याचं 4 तोंड पडा, 4 तोंड पडतील ज्यांनी याचं.
घरातला.
सगळा
लाव वर बाजूला. मांगा तो.
का?
हा? हो जा. मांग हा या आवनात मांग उठत तुम्ही आणा एक खेप.
जा एक खेप घेऊन या. तुमचं काय काय झालं हो?
आई या आवनात हा सगळा मांग पातळ एवढा घटला होता.
जा.
मी पहिल्यापासून काकी करते. इकडं नाही आहे तर नको.
जा मग एक खेप घेऊन या जा.
इथं सध्या नाही का?
काय करायचं काय?
खाली घेऊन जा.
बाबा टेकवा.
त्याला आणायला जाऊन
जा घेऊन ये जा. कोरोना माझ्या नाही जायचं त्यांनी पण विद्यापीठला. तो त्याच्यात 2 मार्कासाठी गेला.
काय लांब होतं काय आहे?
हो, 2च मार्क कमी पडलं.
काय
ते पण 2 मार्क कमी नसता पडलं, ते गोल काय रंगवायचं असतात ना, प्रश्न उत्तर बरोबर सोडवणार, ते गोल रंगवायचं ना त्याच्यात गेला.
वर मांग हात आणून म्हणलं तरी चालेल. हो.
आणि त्याची चित्रकला चांगली नाही ना, त्याचा गोल नाही चांगला नाही. चित्र ह्या दोन्ही पोरांना चित्र नाही येत.
जा एक खेप घेऊन या जा.
फॉरेस्टचा पण केला नाही, सगळं करतो. काय करायचं तर करतो ते, तो त्या क्षेत्रात.
आता रिकामा आलं, एक खेप घेऊन आलं असतं.
मूठ लावले, आता तिकडे जातो खालती. तर मंडळी आता या काकी वहिनी आहेत ना, त्यांच्याबरोबर आता बरं थोडीशी भात लावणी केली, 2 मूठ लावल्या. इकडे बघताय तुमची भात लावणी होते. पावसाचं वातावरण झालं, इकडे पाऊस धरला आहे, इकडून उघडला आहे, पण येईल कदाचित पाऊस. पाऊस पाहिजेत भात लावणीला. बघताय कशा प्रकारे चिखल केलेली आहे नांगरणीने. आणि बघा कुदली, याला कुदली बोलतात. त्या काकांनी बैलांना थोडा आराम दिलाय. बघा इकडे सर्व चिखल करून टाकले काकांनी.
आणि दुपारी
तिला चक्कर येते, चक्कर.
काय झाली चिखल करून?
हा.
बैलांना पण आराम दिला.
हो.
आता एकदा बैल एकदा शेतात बोलले की उभेच ना घरी जाईपर्यंत.
नाही, आता परत तास करायचा ह्याला.
हा, ह्याला तास करणार आता,
हा, आणि मग चिखल करणार.
चिखल करणार म्हणजे डबल आहे, डबल राऊंड होतो ना.
डबल होतो, डबल डबल राऊंड होतो.
मग बैलांना उभीच ना तोपर्यंत, बसतच नसतील ना बैल चिखलात, बसतच नाही.
नाही, आता चिखलात नाही बसत. असा फोडी बिडी असेल ना सुक्या यात तो उभं केलं दमलं असेल तर बसतात चिखलात, पण चिखलात नाही बसत.
हा म्हणजे एकदा सकाळ, हा एकदा बरोबर, एकदा बैल हा एकदा वाड्यातून बाहेर पडले की जाईपर्यंत उभेच.
पडले की हा आता काम नाही नाही नाही.
पाऊस येतोय वाटतं आता, धरलाय पाऊस, थेंब थेंब गळायला लागलाय पाऊस आता.
विद्यापीठ
मंडळी आता पाऊस येतोय, तर आता मोबाईलला कवर लावतो, नाहीतर मग मोबाईल भिजायचा.
मेन हो.
थोडी व्हिडिओची क्लॅरिटी कमी येईल पण दिसेल व्यवस्थित. चला मंडळी पाऊस पडायला सुरुवात झाली, बारीक बारीक पडतोय. चला आता तिकडे खालती जातो, तिकडे भरपूर जण आहेत ना, तिकडे जातो.
हा खाली, हा खाली, हा ते जायचं हा.
ती पोरं आहेत ना सर्व.
हो हो.
चला पाऊस गेला, पण मोबाईलला कवर लावला आणि पाऊस गेला. बघा इकडे बघताय काकी आव्हान करतायत. शेत नांगरलेलं असलं ना मंडळी, शेतातून चालण्याचा आनंद वेगळाच असतो. पाय असे फटाफट चिखलामधून खाली जातात. तर मंडळी इकडे बघताय आता इकडे भात लावणी चालू आहे. इकडे आता ट्रॅक्टरने नांगरून झालं आहे. आता ही सर्व ही मंडळी आहेत ना, इकडे मंडळी आहेत ना, इकडे बघताय सर्व ही मुलं आहेत, सर्व ही भात लावलेलं आहेत. आज सुट्टीचा दिवस ना, तर कॉलेजला आणि शाळेला सुट्टी असणार, तर सर्व ही मुलं आता भात लावणीला आलेली आहेत. बघा आता जिथे पाणी जास्त आहे ना तिथे आणि पाणी उडवतात बघा ते एकमेकांना. इथं मित्रांनो आज त्यांची शेवटची मालवणी आहे, म्हणजे भात लावणीचा मित्रांनो शेवटचा दिवस असतो ना, म्हणजे त्या ठिकाणी भाताचा शेवटचा म्हणजे तो चोंडा आम्ही बोलतो असतो ना, तेव्हा म्हणजे पूर्ण करतात ना, तेव्हा शेवटला मालवणी करतात, म्हणजे चिखल वगैरे अंगावरती उडवतात. हा शेवटचा दिवस आहे, तिकडे भात लावणी चालू आहे. ते सर्व ही मुलं आता भात लावणी चालले ते बघा. ते काकांना मगाशी मी विचारलं तर ते बोलले की ह्या सर्वांच्या हौशी मौजेसाठी तरी मी शेती करतो. मग तर ह्याच्यातच सर्व सुख असतं मंडळी. आणि मुलं देखील मित्रांनो अगदी त्यांची हौस मिटवण्यासाठी म्हणजे भात शेतीला येत असतात, चिखलात सर्व खेळण्यासाठी, चिखलातून सर्व भात लावण्यासाठी. बघताय मंडळी, काही मंडळी बघा काय बसून भात लावत आहेत. हे सर्व मंडळी आहेत ना दापोलीमधील प्रभुवाळीमधील आहेत सर्व ही तरुण मंडळी.
आणि हा बघताय शेतातून असा मस्तपैकी मित्रांनो बांध आहे चिऱ्याचा. हा बघा पाणी कसं उपसतोय, जिथे सुका आहे ना तिथे पाणी उपसतोय, म्हणजे तिथे चिखल होईल. मस्त भात लावणी चालू आहे यांची. हे बघा आता काका आहेत ना तिथे चिऱ्या कुदल्याने उकरतायत थोडंसं. तर मंडळी आता तुमचा आजचा व्हिडिओ तुम्ही बघताय ना भात लावणीचा. तर मंडळी मी आता आलो आहे दापोलीमधील मौजे दापोलीमध्ये आलो आहे आणि मौजे दापोलीमधील सर्व मित्रांनो ही मंडळी आहेत ना भात शेती करतायत. काही मंडळी मित्रांनो ट्रॅक्टरनी भात शेती करतायत, तर काही मंडळी म्हणजे पूर्वापार चालत आलेली पारंपरिक पद्धत म्हणजे नांगरणी, बैलाचे दोन बैल आणि नांगर, अशा प्रकारे मित्रांनो नांगरणीची व्हिडिओ. तर मंडळी आता शेतामधून तिकडे चालतोय आणि मित्रांनो आता हे मी व्हिडिओमध्ये पाहिलात पूर्वापार मित्रांनो चालत आली मित्रांनो नांगरणीची शेती, बैलजोडी नांगर, हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. मी भले मित्रांनो आमची शेती नसली ना तरी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला मी याच्या आधी कधी एक व्हिडिओ केली होती बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आमची जरी शेती नसेल ना तरी मी दुसऱ्याच्या शेतामध्ये जाणार आणि व्हिडिओ करणार. तर आज मित्रांनो तो शब्द तुमचा पूर्ण केला आहे. तर आता मित्रांनो भात आव्हान देखील काढलं आहे आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलात आणि देखील मित्रांनो भात लावणी देखील केलं आहे. तर मित्रांनो आम्ही पूर्वी देखील करायचो, ते मोक्या पद्धतीने करायचो, म्हणजे ते मोके पाडायचे लाकडाने आणि त्याच्यामध्ये आवण टाकायचं आणि ते भात लावायचं असं करायचो. पण इथे चिकलणीचे मित्रांनो व्हिडिओ तुम्ही पाहिलात, सर्व मित्रांनो जमतंय आपल्याला. तर मित्रांनो व्हिडिओ देखील मित्रांनो इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती मला आवर्जून कळवा आणि तुमच्या काय मित्रांनो प्रतिक्रिया असतील ना या व्हिडिओबद्दल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्र मंडळी चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.